आमदार बबनराव लोणीकर हा अत्यंत विकृत प्रवृत्तीचा माणूस आहे आणि भिकारी प्रवृत्तीचा माणूस बबनराव लोणीकर असं म्हणाले की तुझ्या अंगावरचे म्हणजे शेतकऱ्याच्या अंगावरचे कपडे पायातला बूट मोबाईल घड्याळ हे सगळं नरेंद्र मोदींमुळे आहे नाहीतर तुमच्या अंगावर काहीच नसतं तुम्ही आमच्याच भरोशावर खाता पिता या बबनराव लोणीकरांना मला सांगायचं आहे की तुमच्या अंगावरचे कपडे तुमच्या अंगावरचं अंडर युअर बनियन तुमच्या पायातला बूट तुमच्या हातातला मोबाईल तुमच्या ढोंगणाखालची गाडी ही शेतकऱ्यांमुळे आलेली लक्षात ठेवा तुमच्या तुम्ही जे जेवता रोज तुमची बायको तुमचे लेकर तुम्ही जे अन्न खाता हे आमच्या बापाच्या शेतकऱ्याच्या कष्टातून आलेलं आहे आमच्या घामातून आलेलो आहे बबनराव तुम्ही जरी लोणीकर असले तर मी तुपकर लक्षात ठेवा गावगड्यातला शेतकरी तुम्हाला बुटानं आणल्याशिवाय राहणार जो नाही जोपर्यंत तुम्ही शेतकऱ्यांची माफी मागत नाही तुम्हाला कुठे ना कुठे शेतकरी झटका दिल्याशिवाय राहणार नाही बबनराव लोणीकरांना सत्तेचा माज आणि पैशाची मस्ती आलेली आहे आणि सरकारच्या विकृत मनोवृत्तीचं प्रदर्शन त्या ठिकाणी ते, ते करतायत नरेंद्र मोदी जन्माला यायच्या आधी काही शेतकऱ्यांच्या कपडे नव्हते काय मोदी आले म्हणूनच आमच्या हातात मोबाईल आला का आमच्या पायात बूट आले आणि त्याच्या आधी शेतकरी जगत होता त्याच्या पूर्वी तर उत्तम शेती मध्यम व्यापार कनिष्ठ नोकरी असं होती तुम्ही आले आणि भांडवलदारांचं भलं करण्याच्या नादामध्ये शेतकऱ्याला देशोधडीला लावण्याचं काम केलं की उपकाराची आणि अपमानजनक भाषा कराल तर जशाच तसं उत्तर दिल्याशिवाय गावगड्यातल्या शेतकरी शांत बसणार नाही हे बबनराव लोणीकरांनी लक्षात ठेवा